नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणात पाऊस, धोधो पाऊस पडतोय आणि या धोधो पावसामध्ये कोकणातलं निसर्ग सौंदर्य अक्षरशः खुलून. मंडळी, आज आपण आहे ना कोकणातलं असंच एक पावसाळी पर्यटनाचं ठिकाण तुम्हाला दाखवणार आहोत. चिपळूण तालुक्यातील वीरबंदर या गावचा वीर देवपाटचा धबधबा. अक्षरशः हा धबधबा आहे ना बारमाही वाहतो, पण पावसाळ्यात याचं स्वरूप आहे ना आ हा हा मन मोहून टाकणार असतं. तर मंडळी, म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी घेऊन जातोय. सो चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया आणि इथे कसं पोहोचता येईल, इथे राहण्याची सोय काय, खाण्याची सोय काय, हे सगळं काही व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला पाहता येणार आहे. घर बसल्या जर कोकणातलं असं निसर्ग सौंदर्य अनुभवायचं असेल तर हा व्हिडिओ पुढे नक्कीच पाहत राहा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई गोवा हायवेवर सावर्डे वहाळ फाट्यावरून वीरबंदरला जाणारी बस पकडून येथे पोहोचता येते. वैयक्तिक वाहनाने सावर्डे वहाळ फाट्यावरून निवळी, पालवण, तुरंबव, आबिटगाव, शिरंबे करत ह्या धबधब्यापर्यंत पोहोचता येते. जवळचे रेल्वे स्थानक हे सावर्डा असून येथूनही तुम्ही ST बसने पोहोचू शकता. वीरबंदरला जाता जाता रस्त्यात मोठे झाड पडले होते, पण काकांनी आम्हाला जाण्यासाठी रस्ता मोकळा करून दिला. जाऊ का आपण? कसं पडलं हो? पडलं काय? बाप रे.
एवढं काय खाली वापरू नका. चला, जाऊ दे.
आबिटगाव सोडल्यानंतर आम्ही वहाळला पोचलो. वहाळमध्ये असलेले आमचे मित्र प्रसाद साठे यांच्या घरी गेलो. तर मंडळी, धबधब्याकडे जाता जाता आमचे जुने मित्र साठे साहेब आहेत, ते वहाळमध्ये राहायला आलेत कोकणात आणि त्यांना भेटायला खास आलोय. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणताय, कसे आहात?
एकदम मस्त, मजेत.
वहाळमध्ये येऊन कसं वाटतंय? म्हणजे कोकणात आता राहताय गेली 2-3 वर्ष.
एकदम मस्त मस्त वाटतं एकदम.
सुरेख वाटतंय ना?
नक्कीच.
आपली भेट 6 वर्षापूर्वी झालेली.
6 वर्षापूर्वी झालेली.
आरेमध्ये आमचं मीटअप होतं तेव्हा तुम्ही आम्हाला चहा पाजलात.
तेव्हा तेव्हा नक्की नक्की नक्कीच.
ते चहाची आठवण आज तगायत आहे. पण तुम्हाला भेटून छान वाटलं. आता मी चाललोय धबधब्याकडे वीर देवपाटच्या.
ओके. चालेल चालेल, परत नक्की या फोन करून.
हो, नक्की नक्की, खास तुमच्याकडे घरी राहायला येऊ.
नक्की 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 या.
चला निघू.
ओके, नक्की.
मंडळी, वहाळ सोडल्याच्या नंतर आपण शिरंबे फाट्याजवळ आलो आहोत आणि आता बघा इकडे 3 रस्ते आहे. इथे आल्याच्या नंतर थोडंसं चुकायला मात्र नक्कीच होईल. खरं तर शिरंबे गावामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला पाण्यातलं मंदिर पाहायला मिळेल. प्रसिद्ध मंदिर आहे, मल्लिकार्जुन देवाचं मंदिर आहे. तिथे देखील आपण नंतर कधीतरी जाऊ. आपण इथे असं या बाजूने जायचं आहे. आपल्याला वीरबंदरचं इकडे बोर्ड दिसेल. बोर्ड एकदम क्लिअर नाही आहे. फक्त इथे आल्याच्या नंतर तुम्हाला जर रस्ता कळला नाही तर नक्कीच गावकऱ्यांना विचारत विचारत जा, कारण काय इथे आल्याच्या नंतर थोडीशी चुकामुक होते. कदाचित पुढे नेटवर्क असेल की नाही याच्यात शाश्वती नाही. चला आपण इथून आता सरळ जाऊया.
कोल्हा कोल्हा होता. एकदम कच्चा रोड आहे, ऑफ रोड आहे, ऑफ रोड. पहाड सोडल्याच्या नंतर पूर्ण ऑफ रोडिंग करत आलो आहे. मंडळी, पाण्याचा आवाज येतोय बघा किती जोरात. आता आपण वीरबंदर गावामध्ये एंटर केलं आहे आणि थोडंसं इथून आपण आता धबधब्याकडे जसं जातोय तसं आहे ना तीव्र उताराचे रस्ते लागत आहेत. जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा मग गाडी मात्र सावकाश चालवा आहे बघा, असे तीव्र उताराचे रस्ते आहेत. चला पुढे मार्गस्थ होऊया. चला मंडळी, फायनली आपण वीरबंदर या गावामध्ये पोचलो आहोत. इकडे आल्याच्या नंतर आहे ना श्री लक्ष्मी मल्लमर्दन मंदिर वीर देवपाट ST थांबा लिहिलं आहे. इथूनच आपल्याला असं वरती जायचं आहे, थोडंसं ऑफ रोड आहे. बरं, इथे श्री लक्ष्मी मल्लमर्दन जे मंदिर आहे ते भगवान श्रीकृष्णाचं आहे. खरं तर त्याच्याविषयी एक वेगळीच आख्यायिका आहे. जाता जाता आपण तेथे देखील दर्शन घेऊया. चला आता बाईक असं थोडंसं वरती घेऊन जाऊया. हा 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 हा, बाप रे, पाण्याचा प्रवाहाचा किती खळखळाट येतोय, जबरदस्त. हा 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 हा, पूर्ण ऑफ रोडिंग, जबरदस्त. ओय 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 आ. मंडळी, आता आपण आहे ना श्री लक्ष्मी मल्लमर्दनाच्या मंदिरासमोर आलो आहोत. इथे आहे ना पाण्याच्या प्रवाहाचा एवढा आवाज येतोय ना, खळखळाट, नुसता खळखळाट, जबरदस्त. सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. हे जे काय म्हणतात ना कोकणाला, त्याची अनुभूती आणि प्रचिती या ठिकाणी येते. जबरदस्त नीरव शांतता, पाण्याचा खळखळाट आणि हे मंदिर. चला मंदिरात जाऊन पहिलं दर्शन घेऊया.
मंडळी, खरं तर हे ठिकाण आहे ना मेडिटेशनसाठी बेस्ट प्लेस आहे असं मला वाटतं. पाण्याचा खळखळाट आणि हे मंदिर, इथली शांतता नेक्स्ट लेवलला जबरदस्त. इथे मंदिराच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना खरं तर एक पॉझिटिव्ह वाईब झाल्या, एक वेगळीच एनर्जी एक्सपिरियन्स करायला मिळाली, भारी. चला आता धबधब्याकडे प्रस्थान करूया. मंडळी, इथून आलो आपण. इथून बघा ऑफ रोड आहे. मंदिरापासून आपण जसं वरती येतो ना तर पूर्णपणे ऑफ रोड आहे. थोडं बाईक सावकाश आणा, आपण पण बाईक आहे ना कशी बशी आणले वरती. चला. फणस पडलाय, फणस फणसाच्या झाडावरून पिकलाय पिकलाय, पण अजून बाजूलाच ठेवूया जरा. मंडळी, कसलं भारी वाटतंय ना बघा. इकडे ना हॉटेल नैवेद्यम म्हणून आहे, जान्हवी जयंत विरकर यांचं हॉटेल नैवेद्य आहे. सो आपण तिथे जाऊया पहिलं. पण बघा ही वाट, सुपारीची बाग नक्कीच मनाला एक वेगळी शांतता देणारी आहे. पहिले नैवेद्यम होमस्टेमध्ये जाऊया. बघा इकडे यांचं घर आहे विरकर यांचं, आणि इकडे पुढे धबधबा. पहिलं थोडंसं आपण चहा कॉफी काहीतरी घ्यायला जाऊया. या. मंडळी, अशा पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात असं शांत ठिकाणी घर असणं म्हणजे जणू स्वर्ग सुखच. जयंत विरकर यांचं हे घर आहे. बघा इथे तुम्हाला होमस्टेची पण सुविधा आहे. समोरच त्यांनी होमस्टे वगैरे बांधलाय. तर इकडे नमस्कार. होय होय होय, इकडेच बघा त्यांनी होमस्टेसाठी थोडंसं पर्यटकांसाठी बांधलं आहे. कधी आला तर इकडे तुमची राहण्याची पण सोय होईल. आणि बघा असं गावचं आपलं घर असतं तसंच त्यांचं छान असं घर आहे. आता बघा धबधब्याचा आवाज तुम्हाला इथून येत असेल. इकडे पुढे धबधबा आहे आणि धबधब्याचा आवाज इथपर्यंत येतोय. जबरदस्त. चला मंडळी, मस्तपैकी गरमागरम चहा आलाय, चहा पिऊया. कारण वाटेमध्ये येताना 2-3 ठिकाणी आपल्याला पावसाने गाठलंय. मस्तपैकी थंड झालोय.
धबधब्याकडे प्रस्थान करण्याच्या अगोदर थोडंसं म्हटलं गरम चहा होऊन जाऊ दे. चला चहा प्यायला आहे मंडळी. चला मंडळी, मस्तपैकी गरमागरम चहा प्यायलोय आणि आता धबधब्याकडे जातोय. पावसाने तुर्तास विश्रांती घेतली आहे, पण कधी पण पाऊस कोसळू शकतो. कारण कसं आहे, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. उन्हाचं तसं काही इकडे प्रकार नाही आहे, ढगाळ वातावरणच आहे. चला तुम्हाला धबधबा दाखवतो फायनली. मंडळी, हा धबधबा नाही आहे, हा छोटू धबधबा आहे. याच्यापेक्षा 5 पट ते 10 पट मोठा प्रवाह आहे पाण्याचा पुढे. मंडळी, बाप रे, केवढी गर्द झाडी आहे बघा. म्हणजे या ठिकाणी सूर्यप्रकाश पोहोचत असेल की नाही माहित नाही. भारी पाळा बाजूला पडलाय, तो देखील कुजलाय. हा, जबरदस्त जबरदस्त. हे बघा वेल कसले आहेत. लहानपणी आहे ना अशा वेलीवरती आहे ना पूर्ण झोपाळे घेण्याची मजा वेगळीच होती. मंडळी, अशा गर्द झाडीतून येणारी ही वाट आणि बघा हा बघा धबधब्याचा प्रवाह, असा वरून कोसळणारा धबधबा आहे आणि तोच पाण्याचा प्रवाह बघा खाली दिसतोय आपल्याला. किती पाण्याचा जोरात आवाज येतोय, जबरदस्त. चला पुढे मार्गस्थ होऊया.
मंडळी, तुम्हाला अजूनपर्यंत फक्त धबधब्याचा प्रवाह दाखवला, आता तुम्हाला खराखुरा धबधबा दाखवतो. वीर देवपटचा सुप्रसिद्ध धबधबा. या. मंडळी, असलं भारी वाटतंय ना, झकास. धबधब्याचा जो प्रवाह पडतोय त्याला अक्षरशः बघतच राहावं असं वाटतंय. बघा, असा एकदम फेसाळणारा धबधबा आणि हाच धबधबा खाली जाऊन बघा किती मोठा प्रवाह बनतो. जबरदस्त. मंडळी, एवढं भारी लोकेशन आहे ना इकडे, मस्तपैकी टेंट वगैरे लावून आपण मस्तपैकी मॅगी वगैरे शिजवू शकतो. आज आपल्याकडे स्टोव वगैरे काहीच नाहीये, सो अदरवाईज इथे येऊन मॅगी शिजवणं आहे ना, भारी प्लॅन होईल.
मंडळी, पावसाची सुरुवात झाली आहे. धबधब्यावरती पाऊस जबरदस्त. काय वातावरण झालंय बघा. चला मंडळी, धबधब्याला खरं तर जागेवरून बघूनच आपण खाली उतरतोय, कारण पाण्याचा प्रवाह एवढा आहे, पाण्यामध्ये उतरू शकत नाहीये. भिजण्याचा तर मोह झालेला, वाटतं एवढं खतरनाक ना, त्याच्यामुळे डोळ्यानेच आनंद घेतलाय. चला, आता आपण थोडंसं गरमागरम भजी खाऊया, कारण पावसाचं वातावरण झालंय, थंड वातावरण झालंय. चला. मंडळी, आता आपण आहे ना होमस्टेच्या दिशेने जात होतो, तर आता आपल्याला हे आपले दोन मित्र भेटले जे व्हाळ मधले आहेत. नाव काय मित्रा? आणि तुझं? अच्छा, हा दोघांचं नाव हर्ष. अरे वा, तू पुण्याला असतोस बरोबर? भेटून छान वाटलं. चला मंडळी, आता आपण आहे ना मस्तपैकी धबधब्याखाली तर काही भिजलो नाही, पण पावसाचा आनंद घेतला, धबधब्याला पाहिलं. पाण्याचा प्रवाह प्रचंड मोठा आहे, त्याच्यामुळे आपण काही धबधब्याच्या प्रवाहात उतरलो नाही. इव्हन खाली पण जाऊन थोडंसं एन्जॉय करता येतं, पण पाणी आहे ना जबरदस्त वेगाने वाहत होतं. त्याच्यामुळे ना मी अशा ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा पाण्याचा अंदाज घेतल्याशिवाय पाण्यात उतरत नाही. तो नक्कीच सावधता बाळगणं तेवढेच महत्त्वाची. या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर तुम्हाला हा धबधबा दाखवायचा होता, इथलं निसर्ग सौंदर्य दाखवायचं होतं. I hope तुम्ही घरबसले हे एन्जॉय केलं असेल. तुम्हाला जरी कुठे जाता येत नसेल, अशा ठिकाणी जाता येत नसेल तर काही हरकत नाही, पण घर बसल्या तुम्हाला हा आनंद आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. कसं झालंय मंडळी, अशा ठिकाणी जाणं आणि उगाचच आपण काहीतरी करणं, संकट ओढावून घेणं एवढं काही म्हणतात ना गरजेचं नसतं. अशा ठिकाणी जाऊन फक्त डोळ्याने आनंद घेणं, निसर्गाचं स्वरूप बघणं, याच्यात देखील आनंद असतो. फक्त बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. तर मंडळी चला आपण या मस्तपैकी निसर्गाच्या म्हणतात ना काना कोपऱ्यात असलेलं सुंदर ठिकाण आज पाहिलंय. आता थोडंसं भिजलोय, म्हणजे पाऊस आला तर नक्कीच थोडंसं ओलावा झालाय, अंग थोडंसं भिजलंय, मस्तपैकी थंड वातावरण झालंय. तर आपण आता आहे ना थोडंसं होमस्टेला जाऊन भजी खाऊया. चला आरामात जेवा रे. ए पडला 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 पडला. हा बघा, फणस पाडेल वाटतं डोक्यात. अरे हा फणस पाडणार आहे, गरे खातोय. हा किती छोटू आहे. चला मंडळी, मस्तपैकी छान अशी गरमागरम भजी आले. बघा, सुरुवात कर. चला या मंडळी, भजी खायला या. तर मंडळी, आत्ता आपण आहे ना थोड्या वेळेसाठी जान्हवी विरकर यांच्या होमस्टेवरती थांबलो होतो. नैवेद्य म्हणून त्यांचं होमस्टे आहे.
सो इकडे बघा, आता आपण निघता निघता पाऊस भरपूर आला. भजी खाऊन बराच वेळ झालाय, पण पावसाने एकदम वातावरण थंड केलंय. सो थोड्या वेळासाठी आपण इथे थांबूया, नंतर आपण घरच्या दिशेने मार्गस्थ होऊया. पण नक्कीच इथे आल्याच्या नंतर ही शांतता, धबधब्यांचा आवाज, पावसाचा आवाज, पक्ष्यांचा आवाज, या सगळ्याच गोष्टी, निसर्गातली जी काही शांतता म्हणतात ती अनुभवता येते, भारीच. आणि इथे तुम्हाला जर स्टेसाठी यायचं तर इकडे यांचं होमस्टे पण आहे. तुम्ही गावच्या पद्धतीतल्या घरामध्ये असं मस्तपैकी छान असं राहू देखील शकता. यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी माझ्या स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन. चला मंडळी, पावसाने तुर्तास विश्रांती घेतलेली आणि आम्ही आता घरच्या दिशेने निघत होतो. जाता जाता आपला मित्र भेटलाय. भावा, भेटून छान वाटलं. याचं देखील युट्यूब चॅनल आहे.
दादा, तुला पण भेटू.
काय नाव आहे?
मी चिपळूणकर.
मी चिपळूणकर.
कसा वाटला वॉटरफॉल?
अरे एक नंबर, भारी भारी.
मी पण आलोय पहिल्यांदाच, बघतो जरा, मी पण जरा थ्रिल अनुभवतो आणि मग सांगतो आपण का आपल्या व्ह्युअर्सना कसा वाटतं ते.
हा ना? अरे वा. निलेश पडवेकर म्हणून आहे, याचं चॅनल आहे, जाऊन चेक करा. चॅनलचं नाव परत सांग.
मी चिपळूणकर.
मी चिपळूणकर. भेटून छान वाटलं बाबा. आणि बरोबर त्याचा मित्र पण आलाय.
चल
कसं आहेस?
मस्त एकदम.
चला एन्जॉय करा, खाली उतरू नका, पाण्याचा प्रवाह वेगात आहे.
चल, हो हो, चल.
चला
Thank you.
चला मंडळी, आता आपण घरच्या दिशेने जातोय. इथल्या निसर्गाची शांतता, धबधब्याचा आवाज, पावसाचा आवाज, पक्ष्यांचे प्राण्यांचे आवाज, ही सगळीच निसर्गातली शांतता अनुभवून मनात साठवून घरच्या दिशेने जाऊया. तर चला मंडळी, वीर देवपाटचा धबधबा तुम्हाला कसा वाटला आणि हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सो मंडळी चला भेटूया कोकणातल्या अशाच पावसाळी पर्यटनाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं तसा, काळजी घ्या.